या ठिकाणी बघा सगळं आपलं चिकन बिकन आई हळदी मिठाचं तयार होते काय?
हा, हळदी मिठाच तयार होत.
बघा हळदी मिठाचं तयार होणारे सर्वप्रथम. तर ग्रेव्ही आणि मटण सगळं मिक्स झालंय बघा. हे बघा काय आहे मित्रांनो, ह्यो आहे आपला तुकोबा. तर आता वाईस पावसाची झिमझिम येते या, आपल्या आईने नाव ठेवलंय बरं का याचं तुकोबा. तर आता पावसाच्या झिमझिममुळे तुकोबा बी येऊन बसलाय आपला पालात. आपल्या भावांची मेंढी येईल बघा आज. बघा कसं आहे मित्रांनो, धुरच लय होतो या, त्यामुळे एवढी शूटिंग आहे नाही आपली.
नाही तुम्ही घ्या.
तर मित्रांनो आता आपल्याला बिर्याणी तयार झाली आणि मस्तपैकी बिर्याणी खायला दिली.
हा,
तर खाऊन बघू कसं काय झाली आपली बिर्याणी.
एका एका बघलं ना.
तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा या आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता मस्तपैकी आपल्या वाड्यावरती आज आता कसे आमच्या दोन चार जणांचं वाडा आले ते एकत्र, आणि आज वाड्यावरती एकदम झकास नियोजन आहे. आता वाडा एकत्र आल्यामुळे जरा व्हायचं नियोजन ठरलंय आपलं. आणि ते नियोजन काय आहे तर मित्रांनो मस्तपैकी आज वाड्यावरती बनवणार आहे आपण बिर्याणी. आणि ते आपण बिर्याणी कशी बनवतोय, कसं खातोय, काय करतोय ते संपूर्ण आज ना तुम्हाला मी आपल्या व्हिडिओमध्ये डायरेक्ट खातानी बितानी कसं बनवणार संपूर्ण वातावरण दाखवणार आहे. चला तर मग. तर मित्रांनो आपलं दादा बी बसले ते बघा. दादा मग कस काय, पाऊस पाणी येतोय का?
बरे. पाऊस येतोय ओली ओली.
मग काय आज आपल्या वाड्यावर
आपल्या वाड्यावर आज बिराणीचा बेत आहे.
बिर्याणीचा बेत.
हा.
तर पब्लिक बघा आपलं दादा बी लय उत्साहित आहेत. आणि हे बघा आपलं नाना, ही सगळी गँग भाऊंचं काय चाललंय?
भाऊ जेवण चालले ना.
होय, काय खाताय?
वांग्याचं कालवण आणि भाकर.
हा आपलं भाऊ मित्रांनो, भाऊ काय मटन बिटन खात नाही, आपलं काकीन भाऊ ही जरा माळकरी आहेत, त्याकरता आपल्या भाऊला आणि ह्यांना हो का काकीने मस्तपैकी वांग बिंग बनवले, वांग बिंग खात्यात. आणि हे आपली बघा अक्कूबाई, अक्कूबाई मोबाईल मध्ये नादावली निसती. नाना मग बरं आहे का?
बरे बरे.
आपल्या नानांचा बी वाडा मित्रांनो तिकडं होता पार भिगवणला, उन्हाळभर आपलं नाना नव्हतं, पण आता आपल्या नानांचा बी आलाय वाडा. आणि इथं आता पाऊस उघडल्यामुळे वावराने बसायला पण मराठी गेलतो ती. हे बघा काय आहे मित्रांनो, ह्यो आहे आपला तुकोबा. तर आता वाईस पावसाची झिमझिम येते या, आपल्या आईने नाव ठेवलंय बरं का याचं तुकोबा. तर आता पावसाच्या झिमझिममुळे तुकोबा बी येऊन बसलाय आपला पालात. हे आपल्या भाऊंचं पाल आहे, पण भाऊंच्या पालात बघा चुलीच्या शेजारी व्हायचं हाय लागते ती आपलं गाराट्यात करडस बिरड आपल्याला गार लागतं तसं यांना बी लागतं. आपल्या भावांची मेंढी येईल बघा आज. बघा कसं आहे आज येईल मित्रांनो ही आपली चिवळी मोरी मेंढी. आणि या ठिकाणी बघा सगळी मेंढरं बिंढरं बसले ते मस्तपैकी. तर मित्रांनो हे येत आपलं नाना. नाना काय चाललंय मग?
काय चाललंय, बसलो या.
हा मेंढरा का होता ना आपलं नाना दिवसभर मेंढरा का होतं मित्रांनो.
हा.
बघा या आपला आता नानांचा वाडा बी आलाय. म्हणजे आता आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला असं आता नवीन नवीन पाहुणं बिवणं आपलं बघाय गावणार. तर नाना हो का, नाना आपलं दिवसभर मेंढरा का बसले. काय खायचंय आज?
खायचंय काय आज? आता काय बनवते ते?
बिर्याणी खायची या.
हा बिर्याणी. मित्रांनो असं नवीन माणूस म्हणलं ना आणि व्हिडिओ मध्ये बोलायचं म्हणलं की वाईस गडबडतं, पण जाऊ द्या. हो का या ठिकाणी आपलं चाललंय सगळा. हे आपल्या मंजुळा काकू, हो का आपल्या आजी आहेत बरं का ह्या, आणि आपली आई, दोघी जणी मिळून बघा आपलं सासू सुना आता मस्तपैकी बनवते ते बिर्याणी. आपण नुसतं खायचं काम करायचं मस्तपैकी. त्यांचं चालली तयारी एकदम जोरात. या ठिकाणी बघा सगळं आपलं चिकन बिकन आई हळदी मिठाचं तयार होते काय?
हा, हळदी मिठाच तयार होत.
बघा हळदी मिठाचं तयार होणारे सर्वप्रथम. तर आपलं बघा सगळं चिकन बिकन टाकून अजून मसाला बिसाला टाकायच्यात मित्रांनो. झणझणीत कार्यक्रम होणार आहे आज. तर मित्रांनो हळदी मिठाचं मटण तर शिजलेलं आहे. हो का दादा, शिजलंय का?
शिजले शिजले, चांगलं शिजले.
चांगलं शिजलंय ना दादा? वाज टेस्ट करते ते आपलं हळदी मिठाचं मटण.
हो, कोथमीर आता.
या ठिकाणी बघा काय चाललंय, काढून घेतले सगळं.
थोडं ठेवून वरून ठेवू का तेवढे?
मित्रांनो हो का हळदी मिठाचं मटण सगळं शिजलेलं आहे. आता यात टाकून घ्यायचं ते सगळं.
आणि
मसाल्याची आपली ग्रेव्ही झाली या तयार.
वर जाऊ मस्त आज
हे आपलं टाकून घेतलं मटण. आता
कढई धुवून घातली काय ना. आता बघ ना, इकडंच का कलांटी या ते दगड वरती ओढून.
नियोजन एकदम खतरनाक आहे मित्रांनो.
हे याच्यावर काढाय, ह्याच्यावर का.
तर ग्रेव्ही आणि मटण सगळं मिक्स झालंय बघा. काय चाललंय?
तांदूळ धुती,
हा तांदूळ बघा आपलं आता भात करायचा आहे मित्रांनो.
भात करायचाय, बिर्याणी बनवायची या.
वाड्यावरची आज आपली बिर्याणी बघा. हे असं आता तांदूळ मस्तपैकी धुवून घ्यायचे. तांदूळ धुवून बिवून आपला भात आता हे जरा व्हायचं मटण तर शिजलेलं आहे मित्रांनो. व्हायच्याला आता कडा आणायचं आणि ह्याच्यातच टाकायचे आपलं तांदूळ. तर आपल्या आईचं काय काम चाललंय, जाळ फुकायचं. तर हो का तांदूळ बी टाकले आता. आता नुसतं शिजवायचं मित्रांनो, अजून थोडंसं राहिले आपल्या ह्याच्यात. तर मित्रांनो आपल्या इकडं ना लांडग्या मामाचं लय भ्या, आणि लांडग्या मामाचं भ्या असल्यामुळं या ठिकाणी बघा काय केले, आपली साडी बांधली वाघराला. आता हिथंच का बांधली तर मित्रांनो हे बघा टणटणी. आणि लांडगा इतका हुशार गडी असतो, असं जिथं अडचण आहे त्या ठिकाणी बराबर मंदुरा तोडतो. आता परवा तेरवा दिवशीच आपला मंदुरा तोडला होता त्यांनी, पण आपली कुत्री असल्यामुळं काय नेता नाही आलं त्याला. आणि आज असा झिमझिम पाऊस चालू आहे आणि असल्या झिमझिम पावसात लांडगा लय डाव टाकतो, आपली कुकरी करडून येतो मित्रांनो.
तर त्याकरता आपली वजवायचं आता साडी बिडी बांधली. थोड्या वेळाने आता या पावसातच आपल्याला झोपाय बिपाय यावं लागेल. आणि लाळ बी आलेले आहे मित्रांनो मेंढराला, आणि त्यातून लंगडी बिंगडी बी लई झाल्या. ते गावाला उन्हाळा आम्हाला असा परवडतो की अशी बकरी बिकरी आजारी नसतात, एकदम सुख असतं सगळ्यांना. जरी उन्हाळ्याचं लोकांना कटाळा येत असेल उन्हाचा याचा, तरी आम्हाला बरं वाटतं, कारण का आता आमची बकरी बिकरी एकदम चांगली असतात, खायला बी चांगलं असतं आणि आजार बिजार नसतो. तरी आपलं गादी शिळी बघा मित्रांनो काय झालंय, आईने आपल्या त्याला हळद लावली त्याची नक्की मित्रांनो इतकं असं म्हणजे त्याला चालताच याय नाही, दोन तीन दिवस झालं औषध पाणी करतोय, पण काय असं म्हणजे इकडं आलं की सारखं औषध पाणी करतो, पण काय त्याला इलाजच नसतो मित्रांनो. सगळी मेंढरं बिंढरं आता बघा अजून तर काय बसली नाही मित्रांनो. वावरात आलोय पण झिमझिम पावसाची, आणि असं एका जागा मेंढरं गेल्यावर कुचमा धरत्यात, म्हणलं वावराने आल्यावर कुचमा हटल, आणि पाऊस बी उघडलेला, पण नेमका आम्ही वावराने आलो आणि पाऊस चालू झालाय. आता आपलं झाकण मित्रांनो काढलं या, आणि बघा कसं काय वापर वापरती बिर्याणी मित्रांनो.
काढून
अजून तर काय झालेली नाही,
आता होईलच.
होईलच आता एवढ्या एक दहा पंधरा मिनिटात.
अरे
मित्रांनो धुरच लय होतो या, त्यामुळे एवढी शूटिंग आहे नाही आपली.
मामा वरच्या गेला ती माग पाल्याच्या कोपऱ्याखाली
शिजत आला का हो?
हा शिजत आलाय ना.
आलाय ना शिजत?
त्या तशी कोपऱ्याखाली घाला, मागल्या कोपऱ्याला सारा तिला
तर शिजत आलाय भात मित्रांनो आता. हा काय झालंय मेंढीला,
काय व्हायचंय, आजारी झाली मग काय हे
तोंड आलंय काय? तर मित्रांनो हो का, हे लाळीच्या आजारामुळं इतकी बेकारी झाली ना, मेंढर शेरड बी लय आजारी झाल्या ते
ए, लई बेकारी झाली मेंढराची.
ना ना. आता पाऊस मित्रांनो पाऊस चालू झालाय बघा, आपलं पालबेल दिलं या, आणि पाऊस चालू झाल्यामुळं मेंढीला आतमध्ये घेते ते हो का जरा.
तिला घेतोय आतमध्ये.
अशी मेंढर शेरडाची बी लय काळजी करावं लागती.
ते
दोन तीन दिवस खाल्लं नाही ना काय
काय नाही काय नाही,
मेंढी मित्रांनो लय आजारी आहे हो का, पार बेकारी झाली.
लय आजारी, अनाजारच खायना,
असं म्हणजे खायला काय ते खाण्याला चव नाही, एखादा अर्धा घास खाते असं बसते. आणि काय म्हणजे सकाळी एक मोठं कोकरं बी मेलं मित्रांनो, ते काय दाखवता नाही आलं, पण असं आजारी असल्यावर काय त्याला पोटात काय नसल्यावर ते मरतंय.
खातय पितय मरतय.
झाकण ठेवून वा पाण्यात
तर आपला भात शिजलेला आहे मित्रांनो, बिर्याणी भात तयार झालाय. आणि बाबा चुलीवून आता खाली उतरून ठेवलाय मस्तपैकी त्याला.
काय आता ती लस एकवीस दिवसांनी
आमटी मग करायची.
सगळी गँग बसली आपली हो का.
लागू होणार.
दादा फोनवर बोलते ते जरा, आई सगळी बसले ते निवांत. आई झाला ना भात?
भात झाला, झाला की भात.
हा बिर्याणी भात तयार झालाय आपला, दाखव बरं आम्हाला.
व्हायचं वाप जाऊन द्यायची नाही.
हो का मित्रांनो, आता बिर्याणी तयार झाली. आपलं दादा आईन ती आता वाढते जागा जेवायला,
तुम्ही हा मी राहील एकटे होय
मस्तपैकी जेवाय वाढतात मित्रांनो.
होय बळा इकडे घेऊनच रे तुम्हाला एकट्याला.
मग बाकी बरं आहे ना?
नाही, तुम्ही घ्या.
पण एकदा पॅक झालं ना, जाम झालं ना, मग मला सांगत जमलं.
तर मित्रांनो, आता आपल्याला बिर्याणी तयार झाली आणि मस्तपैकी बिर्याणी खायला दिली.
हा.
तर खाऊन बघू कसं काय झाली आपली बिर्याणी.
एका एका बघल्याने त्यांना. हो, आता मला दे नाहीत की
जरा गरमच आहे मित्रांनो.
पॅक होईल की आता चार आठ दिवस वाढायचं नाही.
तुम्ही ते कसं खायचा. बस बस बस, म्हणजे तुला.
हा, मग वर वर मोठे मोठे खडे आहेत ना, ते खडे खडे साईडला काढायचे आणि मग तिथनं पुढं आपलं खत लोटून टाकायचं.
तर मित्रांनो, बिर्याणी तर एकच नंबर झाले. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा.
हं?
धन्यवाद.
म्हणजे.